आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत धुळे विभागीय आंतरमहाविद्यालयीन व्हॉलीबॉल स्पर्धांचे आयोजन पुरुष आणि महिला यांच्या शिंदखेडा येथील S S V P S महाविद्यालयामध्ये संपन्न झाले आहेत. सदर स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे स्थानिक कार्यकारिणी संचालक आणि व्हॉलीबॉलपटू प्राध्यापक सुरेश देसले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर एन एस पवार, उपप्राचार्य S V Borse, doctor V S Pawar, विद्यापीठ क्रीडा मंडळ सदस्य एल के परताले, धुळे विभाग सचिव डॉक्टर विनय पवार, निवड समिती सदस्य के जी बोरजे, डॉक्टर कुंदन चव्हाण, डॉक्टर नरेंद्र पाटील सह धुळे विभाग महाविद्यालयाचे संघ व्यवस्थापक उपस्थित होते. प्रास्ताविक शिंदखेडा महाविद्यालयाचे क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक आर आर पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक स्वप्नील गांगुर्डे यांनी केले. सदर व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी धुळे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे राज्यस्तरीय पंच म्हणून ज्ञानेश्वर साळवे, सागर बच्छाव, गुंजन सानप यांनी काम पाहिले. यावेळी उद्घाटनपर सामन्यांचे प्रमुख मान्यवरांनी नाणेफेक आणि खेळाडूंच्या हस्तांदोलन करीत परिचय करून घेतला. सदर स्पर्धेसाठी पुरुष विद्यार्थी गटातून तेरा संघ तर महिला विद्यार्थिनी गटातून नऊ संघ सहभागी झाले होते. सदरच्या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्या.
पुरुष आणि महिला व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धांच्या ज्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस पवार, ज्यांनी आताच माझा थोडासा उल्लेख या ठिकाणी तुमच्यासमोर केला, ते माझे तरुणपणातले सोबती, कारण मला रिटायर व्हायला आज दहा वर्ष होऊन गेलेले आहेत. याच महाविद्यालयामध्ये मी फिजिकल डायरेक्टर म्हणून या ठिकाणी होतो. याच महाविद्यालयाचा मी चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरपासून व्हॉलीबॉलचा आपला खेळाडू म्हणून या ठिकाणी व्हॉलीबॉलमध्ये नाव कमवलेलं होतं. माझे जे गुरुवर्य होते डॉक्टर आमचे अण्णासाहेब के एस मराठे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी घडवलं. खेळाडूंना मी एकच सांगेन की मी तुमच्यासारखाच आहे. खेळाडू हा कायम खेळाडू असतो, फक्त ज्युनियर खेळाडू, सिनियर खेळाडू, रिटायर खेळाडू एवढाच फरक होऊ शकतो, परंतु शेवटी तो खेळाडू तो हा खेळाडूच असतो. आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगेन की आम्ही ज्या पद्धतीने या खेळाचा आनंद लुटला, जीवनामध्ये प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, त्या बाजू समजून आपण सर्वांनीसुद्धा या स्पर्धांमध्ये फक्त दोनच गोष्टी होणार आहेत, कोणता तरी संघ हरणार आहे, कोणता तरी संघ जिंकणार आहे. एकच लक्षात ठेवायचं की आपल्यापेक्षा जो संघ चांगला खेळ करेल तो संघ त्या ठिकाणी जिंकतो. फक्त खेळत असताना आपली खेळाडू वृत्ती या ठिकाणी हारायला नको, एवढं प्रत्येक खेळाडूने लक्षात घ्यायला पाहिजे.
आणि म्हणून मी जास्त अधिक न बोलता, कारण मी स्वतःही खेळाडू असल्यामुळे मला माहिती आहे की भाषणबाजीपेक्षा आपल्याला ग्राउंडवर आपला जे काही पराक्रम असतो तो दाखवण्याची जास्त उत्सुकता असते. आणि म्हणून मी जास्त अधिक न बोलता आपल्या सर्वच खेळाडूंना आणि संघ व्यवस्थापकांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे सगळे जुने सहकारी यांच्याशी सुद्धा आज या ठिकाणी, म्हणजे नरेंद्र पाटील सर असो, आमचे सर असो, विनय पवार असो, चव्हाण सरांचा, आमचा राजू चव्हाणांचा आपला काय नाव आहे, कृणाल चव्हाण, आमचे आबासाहेब बीडी पाटील, परताळे सर, सगळ्यांचीच आज या निमित्ताने या ठिकाणी भेट झाली, त्याबद्दल आनंद खूप द्विगुणित झालेला आहे. परत एक वार आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.
धुळे विभागाच्या आंतरमहाविद्यालयीन व्हॉलीबॉल पुरुष व महिला स्पर्धा आमच्या महाविद्यालयात यावर्षी आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धेमधून जे निवड झालेले खेळाडू असतील त्या निवड झालेल्या खेळाडूंचा संघ यानंतर पुढील विभागीय स्पर्धेसाठी आपल्या विद्यापीठाच्या विभागीय स्पर्धेत सहभाग घेईल, जो धुळे विभागाचा संघ म्हणून त्या विभागा संघाचं नाव असेल. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या खेळाडूंनी चांगल्या खेळाचं प्रदर्शन करावं व खेळाडू भावनेने खेळ खेळावा यासाठी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धा आमच्या महाविद्यालयाला धुळे विभागाने आयोजित करण्यासाठी जबाबदारी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी धुळे विभागाचे देखील आभार मानतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.